आज आपण मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आपल्या जबरदस्त अभिनयाने आपले स्वतंत्र स्थान निर्माण करणारे दिग्गज अभिनेते सूर्यकांत मांढरे यांचा जीवनप्रवास पाहणार आहोत. सूर्यकांत यांचा जन्म कोल्हापूर येथे दोन जून एकोणीसशे सव्वीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव तुकाराम तर आईचे नाव तानुबाई मांढरे असे होते. त्यांचे थोरले बंधू चंद्रकांत मांढरे हेही त्या काळातील मराठी सिनेसृष्टीत प्रसिद्ध अभिनेते होते. त्या काळामध्ये चंद्रकांत आणि सूर्यकांत हे नाव जोडीने घेतली जायची. घरामध्ये कोणतीही अभिनयाची पार्श्वभूमी नसताना या दोन्ही बंधूंनी मराठी चित्रपटसृष्टीवर अधिराज्य गाजवले, ते केवळ आपल्या स्वाभाविक अभिनयाने आणि कलेवरील असलेल्या प्रेमामुळे. सूर्यकांत मांढरे यांचे बालपण कोल्हापुरात गेले. सुरुवातीला कोल्हापुरातील सरस्वती विद्यालयात आणि त्यानंतर हरिहर विद्यालयात त्यांनी आपले शिक्षण घेतले. मुळातच कोल्हापुरात असणारा आखाडी संस्कृती, शरीर कमवण्याचे वेड यामुळे त्यांनी नियमित व्यायाम करून आपले शरीर कमावले होते. सूर्यकांत यांचे व्यक्तिमत्व भालजी पेंढारकर यांच्यासारख्या मोठ्या दिग्दर दिग्दर्शकाच्या नजरेस पडले आणि केवळ वयाच्या बाराव्या वर्षी ध्रुव या चित्रपटाद्वारे त्यांनी रुपेरी पडद्यावर पदार्पण केले. असे असले तरी शालेय शिक्षण सुरू असतानाच त्यांचा ओढा हा कलेकडे होता. एकोणीसशे त्रेचाळीस साली शिक्षण थांबले आणि एका जाणकार चित्रकाराकडे ते चित्रकलेचे धडे घेऊ लागले. दरम्यान याच काळात दिग्दर्शक भालजी पेंढारकर हे शिवचरित्रावर आधारित बहिर्जी नाईक हा चित्रपट करत होते आणि त्यांनी या चित्रपटातील बाल शिवाजी महाराजांच्या भूमिकेसाठी सूर्यकांत मांढरे यांची निवड केली आणि या चित्रपटापासून भालजींनी वामन मांढरे यांचे नाव बदलून सूर्यकांत असे ठेवले आणि पुढे सर्व चित्रपट त्यांचे नाव सूर्यकांत म्हणूनच पुढे आले. व्यायामातून कमावलेली शरीरयष्टी आणि कोल्हापुरी रांगडे व्यक्तिमत्व यामुळे त्यांनी ग्रामीण भूमिका चांगल्याच गाजवल्या. चित्रपटसृष्टीमध्ये चांगला जम बसल्यानंतर पुढे सव्वीस डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांनी सुशीला पिसे यांच्याबरोबर विवाह केला. एकोणीसशे पन्नासमध्ये राजा नेने यांनी दिग्दर्शित केलेल्या केतकीच्या बनात या चित्रपटात त्यांनी सर्जेराव ही भूमिका केली. फक्त प्रौढांसाठी असे मराठीत पहिल्यांदाच शिफारसपत्र या चित्रपटाला मिळाले होते. त्यानंतर त्यांनी अनेक एकाहून एक सरस चित्रपटामध्ये नायकाच्या भूमिका साकारल्या. त्यांनी शंभरहून अधिक चित्रपट केले. तमाशाप्रधान, ऐतिहासिक, ग्रामीण वेगवेगळ्या विषयावरील अनेक चित्रपट त्यांनी आपल्या भूमिकेने गाजवले. त्यांची अभिनेत्री जयश्री गडकर यांच्याबरोबर जोडी अतिशय लोकप्रिय ठरली. या जोडीने सलग सत्तावीस चित्रपटांमध्ये एकत्र भूमिका केल्या. चित्रपटांबरोबरच त्यांनी रंगभूमीही गाजवली. त्यांनी बेबंदशाही, आग्र्याहून सुटका, तुझं आहे तुजपाशी, लग्नाची बेडी, झुंजारराव या नाटकांमधून अभिनय केला. त्यांनी आपल्या चित्रपट कारकिर्दीत मुख्य नायक, खलनायक, सहाय्यक अभिनेता, चरित्र भूमिका, पाहुणा कलाकार तर काही चित्रपटांमध्ये विनोदी भूमिकाही साकारल्या. अस्सल कोल्हापुरी ग्रामीण भाषा बोलणाऱ्या व धाडसी मर्दानी बाणाच्या सूर्यकांत यांनी ग्रामीण चित्रपटात आपले एक वेगळे स्थान निर्माण केले. भालजी पेंढारकर, आनंद माने, दत्ता माने, कमलाकर तोरणे, अनंत ठाकूर, गजानन जहागीरदार अशा अत्यंत प्रभावशाली आदर्श दिग्दर्शक निर्मात्यांबरोबर त्यांना अभिनयाची संधी मिळाली. एकोणीसशे एकोणसाठ साली आलेल्या शिकलेली बायको या चित्रपटात त्यांची रघुनाथ ही भूमिका अतिशय गाजली. साधी माणसं या चित्रपटात साकारलेला शंकर लोहार प्रेक्षकांच्या मनात घर करून गेला. एकोणीसशे पासष्टला या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचे राज्य शासनाचे पारितोषिक मिळाले. एकोणीसशे एकोणसाठमध्ये सांगते ऐका या चित्रपटाने मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अभूतवर अभूतपूर्व यश मिळवले. कन्यादान या चित्रपटातील भूमिकेसाठी सूर्यकांत यांना राज्य शासनाचे पारितोषिक मिळाले. चंद्रकांत आणि सूर्यकांत या दोन्ही बंधूंनी एकूण चौदा चित्रपटांमध्ये सोबत काम केले. अंतरीचा दिवा, कलंकशोभा, माणसाला पंख असतात, गरिबाघरची लेक, तू सुखी रहा या चित्रपटातील त्यांच्या भूमिका अतिशय गाजल्या. एकोणीसशे पासष्ट साली मल्हारी मार्तंड या चित्रपटातील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनयाचे राज्य शासनाचे पारितोषिक मिळाले. शिलंगणाचे सोने, जय भवानी, महाराणी येसुबाई, थोरातांची कमळा, पावनखिंड, स्वराज्याचा शिलेदार, गनिमी कावा या ऐतिहासिक चित्रपटामधून त्यांनी एक ऐतिहासिक नट महाराष्ट्राला दिला. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये आपल्या शरीरयष्टीमुळे ते हुबेहूब दिसायचे. चित्रपटसृष्टीत पडद्यावर साहसी दृश्य साकारताना डमी कलाकारांना वापरतात, परंतु त्यांनी अनेक जीवावर बेतणारे दृश्य स्वतः मेहनतीने वठवली. सूर्यकांत यांना अंतरीचा दिवा, आयुष्यवंत हो, कन्यादान, कलंकशोभा, कांचनगंगा, कुलदैवत, केतकीच्या बनात, गरिबाघरची लेक, गाठ पडली ठकाठका अशा अनेक चित्रपटासाठी पुरस्कार मिळाले आहेत. या सगळ्या प्रवासात त्यांच्या पत्नी सुशीला यांनी त्यांना खंबीरपणे साथ दिली.
अभिनयाबरोबरच त्यांना चित्रकलेचीही मोठ्या प्रमाणात आवड होती. सूर्यकांत यांनी कोल्हापूरमध्ये राजाराम आर्ट गॅलरी आणि चित्रनगरी व्हावी यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांनी धाकटी पाती नावाने आपले आत्मचरित्र लिहिले. या पुस्तकाला राज्य शासनाचा पुरस्कारही मिळाला आहे. त्यानंतर त्यांनी कोल्हापुरी साज आणि कलामहर्षी बाबूराव पेंटर ही दोन पुस्तके लिहिली. त्यांच्या एकूण कारकिर्दीसाठी त्यांना एकोणीसशे त्र्याहत्तर साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच पुढे एकोणीसशे नव्वद साली त्यांना महाराष्ट्र गौरव पुरस्कारही मिळाला. सूर्यकांत यांच्या नावाने एक कलादालन पुण्यामध्ये होते. त्यामध्ये बरेच चित्र, शिल्प, कलाकृती तसेच त्यांना राज्य सरकारचे पुरस्कार मिळालेले जतन करून त्यामध्ये ठेवले होते. अशा या रांगडी व हरहुन्नरी कलाकाराचे वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी बा बावीस ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव रोजी निधन झाले. असे होते सूर्यकांत मांढरे यांचे कलाजीवन प्रवास. तुम्ही यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.